Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आंबेडकरी समाजातील कार्यकर्त्यांच्या वतीने पोलीस अधीक्षकांना निवेदन. मयत अक्षरा पवार हिच्यावर बलात्कार करून आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या आरोपींवर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांना निवेदन देताना मयत मुलीची आई मीना साळवे, वडील अखिलेश साळवे, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा अध्यक्ष सुमेध गायकवाड आदींसह आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही पीपल्स रिपब्लिकन पक्ष व सर्व आंबेडकरी समाज, सुरेश भाऊ बनसोडे, आमचे अमित भाऊ सोनवणे यांच्या सर्वांच्या वतीने पोलीस उपाधीक्षक साहेब भारती साहेबांना निवेदन दिलं की अक्षरा पवार म्हणून एक पोलीस कॉन्स्टेबल होते, त्यांची पत्नी की जिने स्वतः राहत्या घरी आपली गळफास घेऊन आत्महत्या केली, की जे दौंडमधील जे अख्तर शेख, कोणी वाघमारे, कोणी ती रिटा साळवे असे जे कोणी आरोपी त्यांच्या छळाला कंटाळून तिला वारंवार ब्लॅकमेल करून तिच्याकडून 1 लाख रुपये घेऊन तिच्यावर बलात्कार करण्यात आला. बलात्कार करून तिला तिच्यावर ब्लॅकमेलिंग करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं. अशा ज्या आरोपी आहेत त्यांना लवकर तात्काळ पोलीस प्रशासनाने त्यांना लवकरात अटक करावी व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई अशी करावी, यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. जर लवकरात लवकर जर तिच्यावर कारवाई आणि त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही आमच्या सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने मोठं आंदोलन करण्यात येईल, याची पोलीस प्रशासनाने नोंद.
आज आम्ही SP office येथे भारती साहेब यांना समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे की जी अक्षरा पवार आहे तिची आत्महत्या नसून ती एक प्रकारची हत्याच आहे. तिला जो त्रास दिला आहे, तिची जी छळवणूक केलेली आहे व ज्या प्रकारचा त्यांनी तो गँग रेपचा एक प्रकार आहे हा लवकरात लवकर पोलिसांनी ते आरोपी पकडून जो जो काही गुन्हा झालेला आहे तो दाखल करून 376 प्रमाणे कारवाई करावी. लवकरात लवकर कारवाई केली नाही तर आंबेडकरी समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात.
अक्षरा बाबा पवार यांची मी मम्मी. तर तिला न्याय भेटला पाहिजे. आणि ती 10 तारखेला लग्नाला आली होती आणि 11 तारखेला हे तिघांनी बापू प्रकाश भालेराव आणि बापू वाघमारे यांनी तिला ना आतमध्ये कोंडून ठेवली, तिला ब्लॅकमेल केली आणि त्याच डिप्रेशनमध्ये तिने घरी येऊन मला म्हटली, मम्मा मला लय टेन्शन आहे, तुला मी नाव सांगत नाही, ते खूप बेकार आहेत म्हणून. आणि तशीच ती नगरला गेली आणि त्यानंतर तिने फाशी घेतली.
आता मागणी काय आहे आपली?
माझ्या लेकराला न्याय भेटला पाहिजे आणि त्यांना तिघांना आत घातलं पाहिजे, त्यांना सजा भेटलीच पाहिजे. अतुल शेख, प्रकाश भालेराव आणि बापू वाघमारे या तिघांना पण सजा भेटलीच पाहिजे. या तिघांनी माझ्या लेकरावर अत्याचार केलाय, तिला डिप्रेशनमध्ये घातली आणि त्याच्या टेन्शननी तिने घेतली फाशी.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.